तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शाळांमध्ये प्रवेशाच्या वेळी पालक व विद्यार्थ्यांवर शालेय साहित्य, वह्या, पुस्तके व गणवेश ठराविक विक्रेत्याकडून खरेदी करण्याची सक्ती केल्या जात असल्याच्या विरोधात हिंदू जनजागृती समितीच्या सुराज्य अभियानच्या वतीने अकोला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर, जळगाव व दिल्ली येथील जिल्हाधिकाऱ्यांनी अशा सक्तीविरोधात परिपत्रके काढली असून अशा प्रकाराला आळा बसण्यासाठी अकोला जिल्ह्यातही तात्काळ असे आदेश निघावेत. पालकांनी कुठल्याही विक्रेत्याकडून सक्ती न करता त्यांच्या पसंतीने साहित्य खरेदी करणे हा त्यांचा मूलभूत हक्क असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनात एकूण अकरा मागण्या करण्यात आल्या आहेत, ज्यात अशा सक्ती करणाऱ्या शाळांवर दंडात्मक कारवाई संबंधित आदेश शाळांच्या फलकावर लावणे, तपासणी दौरे व हेल्पलाईन सुरू करण्याच्या मागणीचा उल्लेख करण्यात आला आहे. सदर निवेदन अकोला जिल्हा शिक्षणाधिकारी माध्यमिक सुचिता पाटेकर यांनी स्वीकारले. यावेळी पाटेकर यांनी एखाद्या पालकांनी जरी तक्रार केली तरी मी नक्कीच कारवाई करण्याचे आश्वासन निवेदन करताना दिले. M C N news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.